विमा योजनेअंतर्गत जिल्हा मध्यवर्ती बँकेतर्फे लाभार्थ्याच्या वारसास बँकेत 2 लाखाचा धनादेश प्रदान. औंढा नागनाथ येथील दी परभणी हिंगोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा औंढा नागनाथ येथील बँकेत प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत सभासद असलेले गंगाधर रामराव कराळे, वय 21 वर्षे, यांचे काही दिवसापूर्वी अपघाती निधन झाले होते. दरम्यान त्यांनी दी परभणी हिंगोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा औंढा नागनाथ येथे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत विमा भरलेला असल्याने त्यांचे वारस असलेले वडील रामराव कराळे यांना दी परभणी हिंगोली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष राजेश पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते दिनांक 21 नोव्हेंबर शुक्रवार रोजी दुपारी 1 वाजेदरम्यान 2 लाखाचा धनादेश प्रदान करण्यात आला आहे. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली औंढा नागनाथ शाखा अधिकारी SP Jadhav यांनी प्रयत्न केले व आज रोजी हा धनादेश प्रदान करण्यात आला. यावेळी बँकेचे जिल्हा नियंत्रण अधिकारी सुधाकर कावरखे, तालुका नियंत्रण अधिकारी संतोष जाधव, शाखा अधिकारी SP Jadhav, Mangesh Gaikwad, GN Bhakare, NG Gaikwad, गट सचिव विजय काचगुंडे, SN Garkar, संस्थेचे चेअरमन PB Kadam, Mauli Zate, Pramod Deshpande, Devdas Gete, Gangadhar Bhusare, Sitaram Gore, Tukaram Rathod, Chakradhar Tudme आदींची उपस्थिती होती.